आज मी पुन्हा तुम्हाला एक सुंदर अशी फुगाबाईची डिझाईन दाखवणार आहे. तर चला मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी sleeves कटिंग करून ठेवलेली आहे. हा अस्तरचा पार्ट आहे. तर 36 साईजसाठी मी ही तुम्हाला sleeves डिझाईन दाखवते. तर sleeves डिझाईन कटिंगचा व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथे बघा, अशा पद्धतीने ही sleeves कट करून झालेली आहे. तर खण साडी ब्लाऊजसाठी ही मी sleeves डिझाईन दाखवते तुम्हाला. तुम्ही कॉटनच्या साडी साठी देखील ही बनवू शकतात किंवा दुसरं कुठलं असेल त्यासाठी देखील बनवू शकतात. तर इथे बघा, मी इथे sleeves कटिंग केलेली आहे आणि हा जो आहे तर ब्लाऊज पीसचा हा भाग आहे. तर स्लीव्सपेक्षा मी साधारणपणे 7.5 ते 8 इंच कपडा हा जास्त घेतलेला आहे, कारण याचा आपल्याला प्लेट्स टाकायच्या आहेत. तर आता या प्लेट्स तुम्हाला किती हव्या आहेत त्यानुसार तुम्ही हा कपडा जास्त घ्यायचा आहे. तर इथे बघा, आता मी सगळ्यात आधी ही जी sleeves आहे तर स्लीव्जचा इथे मी सेंटरला मार्किंग करून घेतलेला आहे आणि आजूबाजूला 1.5-1.5 इंच हे आपलं शिलाई मार्जिन असणार आहे, त्यावर देखील मी ही मार्किंग केलेलं आहे. या बाजूला देखील आपल्याला ही मार्किंग करून घ्यायची आहे. तर स्लीव्जचं आपलं म्हणजे दंडगीर जेवढा आहे त्यानंतर तुम्ही जेवढी काही मार्जिन ठेवली आहे तर त्यावर तुम्हाला ही मार्किंग करून घ्यायची आहे. सेंटरला इथे मी मार्क करून घेतलेला आहे. आपल्याला आता काय करायचं आहे तर हा जो कपडा आपण घेतलेला आहे तर तो कपडा त्यावर आपल्याला आता प्लेट्स टाकायचे आहेत. तुमच्याकडे म्हणजे जेवढा कपडा असेल त्यानुसार तुम्ही तो कट करायचा आहे. जास्त प्लेट्स हवे असतील तर ते देखील करू शकतात. आता इथे बघा, मी सेंटरला मार्किंग करून त्यानंतर अशा पद्धतीने प्लेट्स संपूर्ण टाकल्या आहेत. आजूबाजूला मी 1.5-1.5 इंच कपडा म्हणजे विदाऊट प्लेट्सचा ठेवलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील टाकायचे आहेत. तुम्ही डायरेक्ट कपड्यावर टाकू शकतात. तर आता मी बघा हा अस्तरचा पार्ट अशा पद्धतीने ठेवलेला आहे. प्लेट्स ह्या आतल्या बाजूला घेतल्या आहेत. त्यानंतर अशा पद्धतीने ठेवून खालच्या बाजूला शिलाई टाकलेली आहे. त्यानंतर इथे आपल्याला पुन्हा दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. आता मी तुम्हाला माझा ट्रायपॉड खराब झाल्यामुळे एका हाताने तुम्हाला दाखवते, त्यामुळे तुम्हाला थोडं व्यवस्थित दिसत नसेल. आता अशा पद्धतीने संपूर्ण बाजूने शिलाई टाकून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने प्लेट्स आपल्या सुंदर अशा तयार झालेल्या आहेत. आता हा काठ आहे तर त्या काठापासून आपल्याला डिझाईन बनवायची आहे. तर इथे मी आता डिझाईनसाठी मार्किंग करणार आहे. तर इथे बघा, सेंटरला मार्किंग करून अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि इथे मी अशा पद्धतीने वरच्या बाजूला अर्धा इंच अंतर सोडून मग अशा पद्धतीने इथे आकार दिलेला आहे. तर हा आकार अंदाजाने देऊ शकतात किंवा मग तुम्ही इथून अशा पद्धतीने आकार न देता खाली मार्किंग करून मग देऊ शकतात. तर इथे बघा, आता तर इथे हा अस्तरचा पार्ट देखील मी घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला जो काठाचा भाग आपण कट केलेला आहे डिझाईन, तर तो भाग आपल्याला इथे ठेवायचा आहे. तर आता सगळ्यात आधी काय करायचं आहे, हा आपला कपडा आहे, काठाचा जो भाग आहे तर तो अस्तरच्या पार्टवर अशा पद्धतीने ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला खालच्या बाजूला इथे शिलाई टाकून घ्यायची आहे आणि त्यानंतर एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करायचा आहे. तर इथे मी आता शिलाई टाकून घेणार आहे. आजूबाजूला आपल्याला सोडायचं आहे आणि बाकी संपूर्ण शिलाई टाकून घ्यायची आहे. तर शिलाई टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता, हे बघा, तर इथे मी वरच्या बाजूला शिलाई टाकणार होते पण टाकलेली नाही, खालच्या बाजूला शिलाई टाकलेली आहे. इथे छोटे छोटे कट्स आपण आता देऊन घ्यायचे आहेत आणि त्यानंतर ही पट्टी आपल्याला पलटवून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने पलटवायची आहे. आता ही पलटवल्यानंतर पुन्हा त्यावर एक दाब शिलाई आपल्याला देऊन घ्यायची आहे. दाब शिलाई देखील मी देऊन घेतलेली आहे. सुंदर असा आकार आपला तयार झालेला आहे. आता आपल्याला आजूबाजूला शिलाई टाकून घ्यायची आहे. तर आता बघा आपल्याला काय करायचं आहे, तर हा जो आपण आकार तयार केला आहे तर तो यावर आपल्याला जोडून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी तो ठेवून एक शिलाई टाकून घेतलेली आहे आणि एक्स्ट्राचा भाग कट करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला इथे लेस लावायची आहे. तुम्हाला तुमच्या ब्लाऊजला जी मॅचिंग असेल ती लेस लावू शकता. तिथे मी गोल्डन कलरची लेस लावून घेणार आहे आणि जाड बारीक देखील तुमच्या आवडीनुसार लावू शकतात. लेस लावून झालेली आहे. आता एक पट्टी मी घेतली आहे, साधारणपणे 1.5 इंच रुंदी असलेली आणि लांबी तुम्हाला आता फ्रिल लावायची आहे त्यानुसार तुम्ही घ्यायची आहे. तर आता अशा पद्धतीने आपण हा कपडा फोल्ड करून याची मी एक फ्रिल तयार करून घेणार आहे. आता इथे आपल्याला ती जोडून घ्यायची आहे. जोडताना मी तुम्हाला दाखवू शकले नाही कारण एका हातात मोबाईल असल्यामुळे मी ते दाखवणं शक्य नव्हतं. आता फ्रिल लावून झालेली आहे आणि बघू शकतात सुंदर अशी sleeves डिझाईन आपली तयार झालेली आहे. तर फ्रिल स्लीव्ज ही तुम्हाला मी दाखवलेली आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये कळवा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
अजून कोणकोणत्या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील ते देखील नक्की कमेंटमध्ये कळवा, म्हणजे तशा पद्धतीचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल. आणि स्लीव्ज कटिंगचा संपूर्ण डिटेल व्हिडिओ मी अगदी छोट्या छोट्या टिप्ससहित तुमच्यासाठी लवकरच आणणार आहे, तेव्हा तो देखील व्हिडिओ नक्की बघा. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.